नातं तोडणं अवघड असतं? हो, कोणीही ठरवून नातं तोडत नाही. मुळात माणूस मनातून उतरतो आणि एकदा का माणूस मनातून उतरला तर त्या नात्याला काही अर्थच उरत नाही. आता माणूस मनातून कसा उतरतो? जेव्हा एखादी गोष्ट करू नको सांगून सुद्धा पुन्हा पुन्हा जाणीवपूर्वक तीच गोष्ट केली जाते. जेव्हा समोरच्याला त्याच्या भावनांना काडी मात्र किंमत दिली जात नाही. जेव्हा एखाद्याच्या वागण्यामुळे मानसिक शारीरिक खच्चीकरण होतं. जेव्हा अतोनात प्रेम आणि प्रयत्न करून सुद्धा समोरच्याला त्याची जाणीव नसते. आणि हे सगळं सहन करता करता जेव्हा सहनशक्तीचा अंत होतो ना, तेव्हा माणूस मनातून उतरतो आणि मग तो आपोआप दुरावला जातो. मनातून उतरलेली व्यक्ती पुन्हा सोन्याची जरी होऊन आली तरी तिच्याबद्दल तिळमात्र भावना किंवा राग काहीच शिल्लक राहत नाही.